विचार फेकला, अरे मराठ्यांनो, उभ्या आयुष्यात आपल्या शेकडो वर्षात एकी झाली नाही, ती एकी करूया. एक किल्ला पडला म्हणून काय झालं, अजून चौऱ्याऐंशी किल्ले आपल्या भूमीत आहेत. एक एक किल्ला लढवू आणि आपलं राज्य उभं करू. न भूतो न भविष्यती. शेकडो वर्षात बंड सुद्धा होत नव्हते, तिथं शहाजीराजांच्या पाठीशी सगळे मराठे सरदार उभे राहिले. आणि शहाजीराजांनी पेमगिरी किल्ल्यावर जो निजामाचा वारस कैदेत ठेवला होता शहाजहाननं, त्याला सोडून आणलं, त्याच्या आईला सोडून आणलं, त्या सात वर्षाच्या पोराला मांडीवर घेतलं आणि आम्ही निजामशाहीचं पुनर्जीवन करत आहोत, आम्ही आता स्वतः राजा म्हणून घोषित केलं शहाजीराजांनी. आणि स्वतः शहाजीराजांनी तब्बल तीन वर्ष राज्य चालवलं. त्या सहा महिन्यानंतर त्या मुलालाही त्यांनी मांडीवरून काढून टाकलं बाजूला. आणि महाराज ही पदवी पहिल्यांदा प्राप्त केली ती शहाजीराजांनी प्राप्त केली. कारण राजे सगळेच होते, राजे मोरे होते, राजे शिर्के होते, मोहिते राजे होते, निंबाळकर राजे होते, जाधव राजे होते, भोसले राजे होते. राजे स्वतःला सगळे समजणारे राजेच होते. राजांचा राजा तो महाराजा असा शहाजीराजा सिंहासनावर बसायला. इतिहासकार लिहितात की एकवीस लाख होनांचा महसूल शहाजीराजांनी त्या काळात उभा केला. सोळाशे एकतीस बत्तीस लाख, एकवीस लाख होन म्हणजे एक होन म्हणजे साडेतीन ते चार रुपये, त्याच्या चौपट करा, विचार करा.